नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ते विश्वरूप 11वा अध्यावो संपे जव आघवा तव कर्मे ईशू भजावा हे जे बोलिले. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1444. संसारात गुंतलेल्या माणसाला त्यातून बाहेर पडावं असं अनेकदा वाटतं. जो कोणी प्रपंचामध्ये बद्ध आहे त्याला मोक्ष मिळवण्याची इच्छा होते. अशा मुमुक्षूनं ब्रह्मार्पण बुद्धीनं आपलं कर्म करावं असं भगवंतांचं सांगणं आहे. विहित कर्म म्हणजे शास्त्रानं प्रमाण मानलेलं कर्म. शरीर, वाणी आणि मन यांच्याकडून जे जे विहित कर्म होईल ते ते ईश्वराला अर्पण करण्याच्या हेतूनं व्हावं. कर्मयोगाचं आचरण करून ईश्वराची उपासना कशी साधावी हा विषय गीतेच्या चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात सुरू झाला आहे. चौथ्या अध्यायाच्या अखेरपासून विश्वरूप दर्शनाचा 11वा अध्याय संपेपर्यंत हाच विषय प्रामुख्यानं मांडलेला आहे. कर्माच्या योगानं ईश्वराची उपासना करावी हाच तिथं मुख्य विषय आहे. म्हणजे असं की अध्याय क्रमांक 4 ते 11 अशा 8 अध्यायांमध्ये देवताकांड म्हणजेच उपासनाकांड आहे. या आठही अध्यायातील विषयाची सूत्र आपण पाहिली म्हणजे हा विषय अधिक स्पष्ट होईल. उपासना कशी करावी हे गीतेच्या चौथ्या अध्यायाच्या शेवटी सांगितलेलं आहे. निष्काम कर्मयोग हा कर्मसन्यासापेक्षा श्रेयस्कर आहे असं भगवंतांनी 5व्या अध्यायात सांगितलेलं आहे. गीतार्थाचं सार आणि योगवैभवाचं भांडार अशी 6व्या अध्यायाची योग्यता आहे. संकल्पाचा संपूर्ण संन्यास तिथंच अभिप्रेत आहे. कुंडलिनी योगावरचं ज्ञानेश्वरांनी केलेलं निरूपण हे 6व्या अध्यायाचं खास वैशिष्ट्य आहे. आपलं समग्र ज्ञान ज्यामुळे होईल असा ज्ञानविज्ञानाचा विचार भगवंतांनी 7व्या अध्यायामध्ये मांडला आहे. सर्व नाशवंत पदार्थात ओतप्रोत भरून राहिलेलं जे सूक्ष्म आणि अविनाशी तत्व आहे त्या तत्वाचं म्हणजे परब्रह्माचं निरूपण 8व्या अध्यायात केलेलं आहे. 9वा अध्याय हा भक्तिप्रधान अध्याय आहे. 7व्या अध्यायामध्ये मांडलेला ज्ञानविज्ञानाचा विषय इथं पुन्हा सांगितलेला आहे.
10वा अध्याय हा विभूती योगाचा आहे. परमात्मा हा सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी बीजरूपानं असून संपूर्ण विश्व हा त्याचाच विस्तार आहे, हा तिथला विषय आहे. 11वा अध्याय हा विश्वरूप दर्शनाचा अध्याय आहे. अर्जुनाचा अहंकार दूर करावा आणि भगवंतांची शक्ती निराळी आहे हे त्याला पटवून द्यावं, हा त्यामागचा हेतू आहे. अशा प्रकारे चौथ्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंतच्या 8 अध्यायांचे पोटविषय थोडे वेगवेगळे असले तरी ईश्वराची उपासना हेच त्यांचं मध्यवर्ती सूत्र आहे.